Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारूला तिचा बाबा म्हणत असतो की तू अहिल्या मॅडमची जशी सेवा केलीस तशी तू अनुष्का मॅडमचीही सेवा करायला पाहिजे असं तो म्हणत असतो. आणि पारू मात्र त्याच्याकडे नुसती पाहत असते. तर इकडे अनुष्का आदित्यच्या रूममध्ये आलेली असते आणि आदित्यला म्हणत असते की ही फूल पाहण्यापेक्षा तू मी आणलेली फ्रेम पहा ना. त्यावेळेस आदित्य म्हणतो की पारूनी आणलेलं मला हे फुलच खूप जास्त आवडतं. तर त्यानंतर तो तिथून निघून जातो आणि अनुष्का ते फूल घेते आणि म्हणते की आदित्य किर्लोस्कर, तुझा हा माज उतरवून मी नाही तुला माझ्या पायाशी आणलं ना तर माझं नाव अनुष्का नाही. आणि ते फूल चिरगळून फेकून देते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.